Hey guys, good morning. Chinmay Dhatkar YouTube channel तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललोय जरा, तर आज चाललोय एकाची बाईक घ्यायला. कोणाची आहे ती सांगणार नाही, व्लॉग कंटिन्यू बघा तेव्हा समजेल. तर भेटतो आता जाताना. पहिला जायचं बँकेत, गाडी घ्यायला चाललोय आणि पैसे नाही अजून हातात आहे. तर मग भेटतो जाताना. हेल्मेट वगैरे घेऊन चाललोय. कुठे येतो ना ते पण तुम्हाला नंतर समजेल. तर हाय गायज, आत्ता बँकेतून वगैरे पैसे वगैरे काढले. हे बघा कोण कोण गँग आहे बघा. हे बघा इकडे पारस आणि तिकडे खालती चिंटू आहे, त्याला पण घ्यायचं अजून. तर पैसे काढायचे होते म्हणून इकडे आलो होतो. चला मग आता भेटतो फेरीबोटला. 12ची फेरीबोट आहे. आणि आता पारस आपला गाडी चालवतोय. आत्ता बघा फेरीबोटला इकडे. आणि मगाशी एकाला दाखवलं नव्हता, पाचवा कोण आहे तो हे बघा.
हा मीच तो, मीच.
ह्याला वळखता नाही येडेला.
मी येडा.
तर आत्ता लस्सी वगैरे पिली, थोडी भूक लागली कारण नाश्ता नाही केला होता. आणि आत्ता चाललो आहे तळीवर जाणार ना, पहिला आपल्या भावाला भेटणार सन्मयला, नंतर मग डायरेक्ट चिपळूण. चला मग जाताना मध्ये मध्ये तुम्हाला भेटतो. तर आता चिंटू आणि मी चाललो आहे वरती इकडे फोटो काढायला.
कसलं बोलताय ते खाय आलो तरी येते.
काय चिंटू परत बोल. चिंटू तो कशाला आलंस?
खायला आलो मी, फक्त बिल द्यायला या आहे माझे मित्र.
एवढं सुद्धा बोलू नको. काय आत्ता फेरीबोट निघाली बघा इकडनं. आणि बाहेरच बघा आयटमला फोन करून सांगते गाडी घ्यायला आहे.
क्या बोला तूने?
चार चार आयटम आहेत. चिंटू तू सांग.
चार.
तुझे किती आहेत?
जेवण.
तुझे किती आहेत? यो यो एक किसना आहे. तर हाय गायज, आता माझ्या मागे बघा मी कुठे आहे, हिरो शोरूम. आणि आता कोणती गाडी घेतो ना ती तुम्हाला दाखवता, आणि कोण घेते ना ता आत्ता समजेल तुम्हाला थोड्याच वेळात, 15 मिनिटात. तर हाय गायज, आत्ता बघा आलो आहे आम्ही यारी दोस्ती कॅफेमध्ये. हे बघा इकडे हे बघा गँग चालली वरती बसायला खास, एवढं खाली जागा असताना पण. हे बघा इकडे वरती हे लाईट वगैरे फॅन वगैरे लावा रे. आणि आता काय खातो ना आता तुम्हाला दाखवता जरा. गाय आता बघा मेनू कार्ड आलाय आणि मेनू कार्डला बघतो काय काय घेते. तर गाय आता बघा स्टार्टरला टाइमपासला थम्सअप. हे बघा, हा पिऊन दाखव. बघा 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 कसं आहे बघ. काय ते अजून. तर गायज आता आमचा स्टार्टर आलेला आहे. स्टार्टरला बघा
अंडे और रोटी है ना, होने के बाद तब आएगा.
ये.
क्रिस्पी आहे क्रिस्पी, पण थम्सअपच संपला. काय करणार. हे बघा या हावरेने खाल्लायत पण. हे बघ, हे बघ खातात बघ असे, दाखवा तरी. काय ना हावरे ते हावरेच राहणार.
या त्याला दाखव मला दुसरा तो बघ खायला बंद केला.
हे बघा तोंडात हाय पण तर लपवते बघा कसं आहे. पारस आज जाम खुश आहे. तर आता बघा चिकन हंडी घेतलेली आहे आणि काय रोट्या ना, रोट्या.
ब्लॉग बघ आमचं. नाही, चपाती.
चपाते बोल चपाते.
हा खरंच काय घेतला, काय काय घेतला सांग, काय घेतला सांगे.
भाकरे.
<laughs>
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी. हाते तोंड काढ, तोंड काढ ते. अरे नाक डोले ठेव, डोले नाक तोंड.
ब्लॉग नाही, व्हिडिओ बनवतो.
टेक्नॉलॉजी.
अरे टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी.
ही बघा, स्माईल पण केली आहे, नाक डोले डायरेक्ट गॉगल पारस.
हे दे मोबाईल ते मला डिस्टर्ब.
तर आता चिकन हंडी पण आमची आलेली आहे खालती, आम्ही खाता बिता मग तुम्हाला परत दाखवतो.
बदलापूरला.
आत्ता आमची चिकन हंडी आली आहे बघा. हर्षला पण दिलाय, हमला पण आणि इकडे पण.
भाकरे नाही, नाचणे.
हो. गव्हाची चपाती आली म्हणते.
गव्हाचे चपाती दिलाय. आम्हाला गंडवलाय.
भाकरे मागला होता, चपाती दिला.
आम्हाला
गजब बेइज्जती है.
गंडवलाय.
हॅलो.
तर आता खाता जरा एक टेस्ट करून बघता, टेस्ट करून
हा रोहित, मग कॉल केलो होतो रोहिताला.
मला दाखव, टेस्ट कर. मला वाटतं ना तू स्वतः करशील, दाखवशील.
चालेल बोल तुला. रोहिता फोन कर. त्याच्या नाही.
मस्त आहे टेस्ट. काय ना शोरूमला बसला हो आणि काय काय आणलं ना आता तुम्हाला दाखवता आता. हे बघा, हे आम्ही असं फिरवणार आणि पारसच्या अंगावर उडवणार.
सर हेडफोन तरी दे दाब.
अजून एक काहीतरी मी माझ्या गाडीसाठी घेतली, थांब दाखवतो तुला ना.
तुला म्हणजे आपला
चैन लूप चैनीला मारे.
तुला म्हणजे आपला.
यो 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 बघते बघ कसो. ह्या ह्या पाहिजे त्याला, हा वरेला.
या लावशील कुठे?
ह्या काय देणार नाही काय नाही त्याला.
या लावशील कुठे? या लावशील कुठे?
तुम्हाला अजून एक दाखवायचं विसरलो. हा बघा,
पैसे आता बघत नाही.
हा बघा,
हो का?
दिसतोय.
आणि हा होता.
हे जट्टूच्या गाडीला बांधणार बोल.
होय का?
या बघा असं तयार केली मी आणि या माझ्या गाडीला बांधणार.
होय का? हा. बघता बघता किती पाठवलं बा?
बस आपलं पारसनी चावी घेतलं ना इकडे आणि गाडी आपल्याला भेटलेली आहे एकदम नवी कोरी करकरीत.
दारू फक्त आपली.
आपल्या पारसची ही बघा. पारस
मांडतोय.
किती खुश आहेस?
भरपूर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
बघा पारसची खुशी.
खूप वर्षापासून बघितलेलं एक स्वप्न होतं. एक ना एक दिवस पूर्ण होईल असं वाटलं होतं. <laughs> पण आई शपथ, आज ते स्वप्न पूर्ण होत आहे.
तर हाय गायज, आत्ता बघा आपल्या तन्मयबाईच्या दुकानात आहे. जरा जाम डोले बिले झोमतात कारण फास आलो जाम, उशीर झाला होता. आपल्याकडे नवीन चप्पल कुठल्या आहेत?
वाहनं आहेत,
बघलं ह्याचा असा आहे कधी जर शिमग्याच्या आधी म्हणजे जानेवारीत मी चप्पल चांगले होते, शूज पण चांगले होते, अजून नाही आणलं नाही.
पायताण आहेत. आम्ही चप्पल नाही विकत, आम्ही वाहनं विकतो, वाहन.
आता ना दुसऱ्या दुकानात घेणार, ह्याचा काय नाही आता.
त्याला वेल्डिंगचे पाहिजे ना लोखंडी, म्हणून ते माझ्याकडे नाही मिळाले.
आता ह्याच्या दुकानात ना काय नाही घेणार. तर आता पारस येते आपलं आहे, त्यालाच जरा थांबला हो कारण तो थोडा पाठी होता म्हणून. नवीन गाडी.
ती गाडी का चालू ठेवली ते?
चला मग गाडी. तर हाय गायज, आत्ता फेरी बोटला आलो आहे तरी बंदरला. आणि ही बघा इकडनं फेरी बोट येते ही, आणि इकडे गाड्या लावल्यात. तर आता बघूया दाभोळला गेलो थोडा नाश्ता करणार, मग घरी जाणार आहोत. तुम्हाला जाताना पुन्हा दाभोळला गेल्यावर भेटतो. आता थोडी पारसची व्हिडिओ एडिट करायची आहे, ती केल्यावर. तर गायज आत्ता बघा फ्रेश वगैरे झालो आहे आणि पारसकडेच आहे. पारस जरा कपडे बघते आणि आमचं राज पण आलाय, राज मुंबई पार्सल, गुजरात पार्सल.
मुंबईतले आहेत.
आणि आता उद्या पण आम्ही कुठेतरी जाणार आहोत. उद्या कुठेतरी जाणार आहोत ना, तेव्हा चिंटू बघा कपडे बघते कपडे. आत्ता चिपळूण वर्षी आला तरी पण हे बघा लगेच कपडे बघा, कारण पारसची हे बघा कपाट भरलेला डायरेक्ट.
पारस बोल बाई.
हे बघा वराडकरचे टाय पण आहेत.
ह्याच्यात काय पारसचे कपडे बिपडे पाहिजे तर घेऊन जायचं.
हे बघा याची पारस काढून दाखव एक टाय.
जुनी आठवणी, जुनी आठवणी घालून बघू काय.
कॉलेजची कॉलेज होऊन 4 वर्ष झाली आम्हाला.
अरे ये घालून बघू.
तर गाय आत्ता बघा हर्षकडे आलो. हे बघा इकडे सगळी गँग झोपली आणि आता मी पण जरा झोपतोय, कारण आज दिवसभर वैताग आला आहे खूप. इकडनं एवढ्या चिपळूणवरनं आलो आहे. तर चॅनलला पण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.